कांद्याचे दर नियंत्रणात राहावे यासाठी केंद्र सरकारने निर्यात शुल्काचा आणि त्यानंतर कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आणि यामुळे गंभीर बाब म्हणजे याची संधी भारताचा दुश्मन असलेल्या पाकिस्तानसह अन्य देशांनी सुद्धा उचलली आहे. भारताकडून कांदा खरेदी करणाऱ्यांना पाकिस्तानकडून कांद्याचा पुरवठा केला जातोय आणि जो कांदा आता भारतात हजारोंच्या घरात विक्री होतोय त्यापेक्षा खालची पत असलेला कांदा 9 ते 10 हजारांच्या घरात विकला जातोय. याच संदर्भात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
कांद्याचं उत्पादनाची परिस्थिती जाणून घेत केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदीचं धोरण अवलंबलं आणि त्यापूर्वी 40% कांदा निर्यात शुल्क देखील लावलं होतं आणि एकूणच या दोन्ही निर्णयामुळे केंद्र सरकारकडून वारंवार कांदा खरेदीच्या घोषणा केल्या गेल्या, NCCF असेल किंवा नाफेड असेल. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर धक्कादायक बाब म्हणजे 65,000 इतकाच मेट्रिक टन कांदा केंद्र सरकारनं खरेदी केलेला आहे. या सगळ्या परिस्थितीमुळे नेमकं शेतकऱ्यांचं कसं नुकसान झालंय हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे भारत दिघोळे आहे. सर, काय नेमकी स्थिती झालेली आहे? म्हणजे अक्षरशः 1000-1200 रुपयेपर्यंत भाव इथला आहे, बाहेरच्या राज्यातला कसा आहे?
अतिशय महाराष्ट्रात असेल, आपला मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान अनेक कांदा उत्पादक राज्यांमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं कांद्याचं उत्पादन आलेलं आहे. एकीकडे दुष्काळ जरी असला तरी हा कांद्याचा जो लागवड करणारा भाग आहे, जे शेतकरी आहे, त्यांनी त्यांच्या त्यांच्या उपलब्ध असलेल्या पाण्यावरती कांद्याची लागवड करून क्लायमेट चांगलं असल्यामुळं कांद्याचं उत्पादन जे आहे ते चांगल्या पद्धतीने निघालेलं आहे. मधल्या काळात जरी अतिवृष्टी गारपिटीने नुकसान झालं असेल काही भागातलं तरी संपूर्णच कांदा त्यातून संपून गेला, नष्ट झाला असं काही घडलेलं नाही आहे. परंतु केंद्र सरकारचं कांदा शेतकऱ्यांच्या ह्या विरोधी जे धोरण आहे, त्यांना ज्या काही आता येणाऱ्या लोकसभा निवडणुका जिंकायच्या आहे, शेतमाल कांदा असेल, सोयाबीन असेल, सर्वच पिकं स्वस्तात उपलब्ध करून द्यायचे, या धोरणामुळे शेतकऱ्यांचं मोठं करोड रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आणि आता जर आपण बघाल तर केंद्र सरकारने आधी ऑगस्टमध्ये केलेले 40% निर्यात शुल्क लागू निर्यातीवर असेल, त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये कांद्याचं किमान निर्यात मूल्य $800 केलं होतं आणि 7 डिसेंबरला जी कांदा निर्यात बंदी केली त्यामुळं शेतकऱ्यांचं कांद्याच्या दरात घसरून जे काही नुकसान झाले ते प्रति शेतकरी एका क्विंटलला किमान 2,000 ते 2,500 रुपयाचं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
बघतोय की शेतकऱ्यांमध्ये या कांदा निर्यात बंदीच्या संदर्भामध्ये संतापाची लाट निर्माण झालेली आहे आणि या सगळ्या काळामध्ये कांदा निर्यात बंदी उठवली याबाबतची घोषणा अनेक खासदारांनी केली, त्याबाबतचा उत्साह ठिकठिकाणी बघायला मिळाला. मात्र प्रत्यक्षात तशी कुठलीही निर्यात बंदी उठवली नाही अशी स्वतःच घोषणा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा संतापाची लाट निर्माण झाली. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकार 31 मार्च नंतर नेमकं काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. मात्र दुसऱ्या बाजूला नाशिकमधील जो कांदा आहे तो संपूर्ण जगभरात त्याची पत असेल किंवा त्याची चव असेल ही सर्वत्र ओळखली जाते. मात्र दुसरीकडे आपल्या विरोधी देशांना त्याचा फायदा होऊ लागलेला आहे याच कांदा निर्यात बंदीमुळे. त्यामुळे प्रत्यक्षात आता भारत सरकार याबाबतचा काय विचार करतं हे बघणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, Pudhari News, नाशिक.